असं म्हणतात ना, सकाळी उठल्यावर जर काही चांगलं झालं का मग आपला पूर्ण दिवस चांगला जातो. पण इथं माझ्यासोबत जरा उलटंच झाले आणि कधी कधी स्वतःचा खूप म्हणजे खूप राग येतो. गुड मॉर्निंग सगळ्यांना. नवीन दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली असं तर मी म्हणू शकत नाही, कारण तुम्हाला व्हिडिओमधून समजत असेल की माझ्या दिवसाची सुरुवात कशी झाली ती. खरंच खूप म्हणजे खूपच चिडचिड झाली होती माझी जेव्हा ही बॉटल माझ्या हातातून फुटली. तर झालं काय, मी आज सकाळी उठली, आंघोळ वगैरे केली. तर आज नाश्त्यामध्ये ना सँडविच बनवायचा होता. तर सँडविच बनवण्यासाठी मी सगळं सामान घेतलं, फ्रीजमधून काढलं आणि माझं सँडविच बनवून झालं होतं. ह्यांना आणि बुगूसाठी दिलं मी. त्यानंतर म्हणलं की किचनचं सगळं आवराव आणि बाकीचे जे कामं आहेत, भांडी फरशी वगैरे सगळं करून घ्यावं. किचनमध्ये आली आणि पहिलं म्हणलं शेजवानची बरणी फ्रीजमध्ये ठेवून द्यावं, कारण बाळाने उचलली तर त्याच्या हातातून पडू शकते किंवा त्याला बी काच वगैरे लागू शकतात. मग ती ठेवण्यासाठी मी जात होती तोवर माझ्या हातातून घसरली आणि बरणी खाली पडली. तर फुटली, तुम्ही बघू शकता कशी प्रकारे फुटली आणि सगळी चटणी बाहेर पडली. तर मी ती चटणी परत भरून ठेवू शकत नाही, कारण भरणी काचेची होती आणि त्यात चटणीमध्ये सगळे काचेचे तुकडे होते. तर पहिलं मी काचेचे तुकडे एका साईडला काढले आणि त्यानंतर चटणी भरून फेकून दिली. तर आज मी तुमच्यासोबत माझं सकाळचं रुटीन शेअर करणार आहे. खरं तर मला ना किचन क्लिनिंग रविवारी करायचं होतं, बट आज चटणी सांडली, मग म्हणलं आजच किचन क्लिनिंग करून घ्यावं. तर आज मला ना फ्रीजची क्लिनिंग करायची होती. एकाच दिवशी सगळं होत नाही, तर म्हणलं होतं की उद्या करावं किचनची क्लिनिंग, बट असं काय झालं नाही. किचनमध्ये सगळी चटणी वगैरे सांडली होती, त्यामुळे म्हणलं की आजच सगळी क्लिनिंग करून घ्यावं. तर लहान बाळ आहे मला, दोन वर्षाचं होईल आता, त्यामुळं ना जास्त मला वेळ भेटत नाही, सगळी कामं असतात घरातली. तर खूप म्हणजे खूप बिझी रुटीन असतं आणि त्यात मला व्हिडिओ वगैरे बनवायचे असतात, एडिटिंग करायचे असतात आणि घरात लहान मुलं असले ना मग खूप म्हणजे खूप अवघड होऊन जातं, सगळं मॅनेज करावं लागतं आपल्याला सगळं बघत बघत. तर माझं कसं झालं आहे, आता माझे दोन चॅनल आहेत, मला दोन चॅनल हँडल करायचे आहेत. अजून एक माझं चॅनल आहे पायल ब्लॉग्स अँड रेसिपीच्या नावाने, तिथे ना माझे आता दीड लाख सबस्क्रायबर्स कंप्लीट होतील. तर तो चॅनल ना माझा मॉनिटाईज झाला आणि तिथं मला सिल्वर बटनसुद्धा मिळालं आहे. तर तो चॅनल माझा चांगला चालतो बरं का. पण झालं काय, माझं जे स्वप्न होतं ना ते स्वप्न पूर्णच झालं नाही. म्हणजे की माझ्याकडून ना एक चूक झाली बरं का, त्याच्यामुळं ना माझं ते स्वप्न पूर्ण होता होता राहिलं. तर माझं स्वप्न काय होतं, मला ना असं ब्लॉगर व्हायचं होतं, मला ब्लॉगिंग ही करायला फार आवडते. तर त्या चॅनलवरती ना माझ्याकडून काय चूक झाली ते तुम्हाला सांगते. तर त्या चॅनलवरती ना मी स्टार्टिंगला शॉर्ट्स व्हिडिओ तर टाकतच होती, त्यानंतर मिनी ब्लॉग पण टाकायची कधी कधी आणि daily routine किंवा daily ब्लॉग जे असतं ते पण टाकायची. व्ह्यू काय येत नव्हते, पण बऱ्यापैकी येत होते, दोनशे तीनशे, म्हणजे हळूहळू वाढतच होते. पण त्यातमध्ये मी काय केलं, इमोशनल आणि कॉमेडी व्हिडिओ टाकायला लागली. मग माझ्या त्या चॅनलची रीच ना इमोशनल आणि कॉमेडी व्हिडिओनेच वाढली आणि जास्त करून कॉमेडी आणि इमोशनल व्हिडिओलाच म्हणजे की व्ह्यूज जास्त यायला लागले आणि तसंच करत माझं चॅनल मोनोटाईज झाला आणि खूप छान असं रिस्पॉन्स भेटला मला आणि खूप छान असे व्ह्यू येत होते. त्यानंतर मी एकदमच daily vlog वगैरे किंवा मिनी ब्लॉग टाकायला लागली, मग त्याला काही व्ह्यूजच येत नव्हते. आणि मला ना ब्लॉगिंग करायला फार आवडते आणि त्यात मी इमोशनल आणि कॉमेडी व्हिडिओ टाकायला लागली एकदमच आणि त्यालाच खूप छान असे व्ह्यूज यायचे. मग तेच व्हिडिओ मी टाकत राहिली आणि माझं जे स्वप्न होतं ते मध्येच म्हणजे की मी विसरून गेली थोडक्यात असं म्हणू शकता तुम्ही. तर हेच माझ्याकडून चूक झाली, असं मला करायला पाहिजे नव्हतं.
तर आज ना बुगूला त्याच्या पप्पांनी आंघोळ घातली. सुट्टीच्या दिवशी ना हेच घालतात, कारण ना सुट्टीच्या दिवशी ना माझं काम सुद्धा वाढतात, त्यामुळे हे म्हणतात की मीच आंघोळ घालतो. आणि रोज सकाळचा नाश्ता सुद्धा बुगूला तेच चारतात. हो ना पिल्लू? हो. उमा दे की सगळ्यांना. आता तुझं पॅक आहे तर कसं उमा देणार? बाय बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
Bye bye. मी कपडे घालतो म्हणावं आता. Bye bye. कपडे कपडे घालायचे तुला? नवीन कपडे घालायचे ना? नको नवीन कप नको नवीन कपडे तुला नको.
तर आता ना बुबू जसं जसं मोठा होतोय तसं तसं मला खूप जास्त दमवतोय, प्रत्येक गोष्टीत दमवतोय बरं का. आता त्याला तेल लावू म्हणलं तर अजिबात लावून घेत नव्हता. तर हे सगळं बघत मला मॅनेज करावं लागतं. तर मला माहीत आहे मला खूप जास्त मेहनत करायची आहे.
बुबू बघा कसं पप्पांना शोधतोय, कुठं लपून बसल्यात. हो की इकडून हाक मारतात पप्पा, इकडं आहे ते इकडं. पिल्लू
ए बुबू,
कुठं आहे तुम्ही? <laughs> बुग्गू इकडं आहे, इकडं आहे पप्पा, इकडं आहे. चल की, त्याला बाहेर जायचंय. बाहेर जाण्यासाठी कसा रडतोय बघा. कपडे घातली का त्याला वाटतं बाहेरच जायचंय आता. इकडे इकडं.
त्यानंतर इथं मी सकाळची थोडीशी भांडी होती ती घासून घेते आणि बाकीची सगळी कामं झालेत, कपडे फक्त राहिलेत. तर आज ना मी तुमच्यासोबत माझं शनिवारचं सकाळचं रुटीन शेअर करते. तर इथं मी भांडी घासत होती आणि माझ्या बाळाचं मध्ये मध्ये चाललं होतं, मला मम दे मम दे असं त्याचं चालू होतं. तर त्याला ना सारखं पाणी प्यायची सवय आणि खूप छान म्हणजे की चांगली सवय ही, सारखं पाणी प्यायलंच पाहिजे आणि पाणी खूप महत्त्वाचं असतं आपल्या शरीरासाठी. नेमकं मी भांडी घासायला घेते आणि पाणीचा आवाज आला ना मग लगेच पळत येतो आणि मला म्हणतो मम दे. तर इथं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता.
तर मला फरशी पुसायची, मग ते बघा बाहेर खेळवतात बुगूला. खेळा.
तर हॉलमधली तर फरशी पुसून झाली, किचनमधली पण झाली आणि देवपूजा करून घेतली इथं मी. तर फक्त आता रूममधली फरशी पुसायची राहिली. इथं बघा मी पाणी वगैरे घेतलं फिनाईल टाकून. तर आता तुम्ही म्हणसाल की बादली कशामुळे जळली, इथं होल कशामुळे पडले. तर काय झालं तर सासूबाईकडून ना चुकून झालं ही, त्यांनी ना प्लास्टिकच्या बादलीत हीटर लावला, मग त्यामुळे इथं जळलं बघा. तर ही बादली मी फरशी पुसण्यासाठी घेते. तर चला आता मी रूममधली फरशी पुसून घेते. सगळं क्लीन वगैरे करून झालं आहे माझं. बुग्गूने बघा इथं टॉवेल कसं टाकलं आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
तर इथं माझी बाकीची सगळी कामं झालेत. आता फक्त फ्रीज क्लिनिंग करायचं आणि स्वयंपाक करायचा आहे. तर स्वयंपाकमध्ये काय बनवायचं होतं ते काही डिसाईड केलं नव्हतं. तर ह्यांना म्हणलं तुम्ही डिसाईड करा काय बनवायचं आहे ते आणि मग मला सांगा. तर इथं मी फ्रीजसाठी थोडीशी शॉपिंग केली बरं का. फ्रीज नवीनच घेतलेला आहे, मग त्याच्यासाठी थोडीशी शॉपिंग करावं म्हणलं. फ्रीजमध्ये कसं असतं, आपण काय पण वस्तू ठेवतो तर ते लगेच घाण होऊन जातं फ्रीजमध्ये जे आतलं. तर आपल्याला लगेच आठवड्यातनं किंवा दोन आठवड्यातनं लगेच क्लिनिंग करावं लागते. तर ते चांगलंच आहे म्हणायचं, बट कसं असतं एखाद वेळेस टाईम भेटत नाही आणि बाकीची पण भरपूर कामं असतात सुट्टीच्या दिवशी, बाकीची पण क्लिनिंग वगैरे असते. तर आठवड्यातनं दोन आठवड्यातनं असं धुवायचं काही जमत नाही, महिन्यातून एकदा धुतलं तरी चालेल. तर त्यासाठी मी विचार केला की फ्रीजच्या वरती तर कवर असतोच आणि फ्रीजच्या आतमध्ये सुद्धा मॅट असतात ते भेटतात. आणि त्याने काय असतं, फ्रीजमध्ये आपण काय पण सामान किंवा वस्तू ठेवली ना, मग ते आतमधले जे फ्रीजमध्ये जे काच वगैरे असते ना ते घाण वगैरे होत नाही. आणि त्यात लहान बाळ असल्यामुळं ना ह्या सगळ्या गोष्टींसाठी टाईम काढावाच लागतो. तर सुट्टीच्या दिवशी मी टाईम काढते, थोडा का होईना थोडीशी अशी वरच्यावर क्लिनिंग करून घेते. महिन्यातून एकदा माझी डीप क्लिनिंग असतेच, बट आठवड्यातून एकदा तर का होईना मला अशी थोडी थोडी वरच्यावर क्लिनिंग करावंच लागते. रोजचं तर असतंच आपलं झाडू लावणं किंवा फरशी वगैरे पुसणं, हे तर असतंच, रोजचं चालू असतं. तर आतमधलीसुद्धा मी क्लिनिंग करून घेते, जास्त काही घाण झालं नव्हतं, फक्त पुसून घेते. त्यानंतर आपण फ्रीजमध्ये मसाल्याची पुडी वगैरे ठेवतो, मग त्यातून ना मसाला खाली पडतो आणि फ्रीज सारखं घाण होतं आणि आपल्याला सारखं ते पुसावं लागतं. मग माझ्यासोबत पण असंच व्हायचं आणि मला खूप राग यायचं सारखं असं पुसायचं म्हणलं का. मग म्हणलं ह्याच्यावरती काहीतरी उपाय केलाच पाहिजे. फ्रीजसाठी मला कवर तर घ्यायचाच होता आणि मग मी ऑनलाईन मागवला आणि ऑनलाईन बघत बघत ना बरेच अशा मला गोष्टी दिसल्या. मग म्हणलं ते पण मागवावं, कारण ते खूप म्हणजे खूप उपयोगी ठरतात आणि माझ्यासाठी खूप म्हणजे खूप युजफुल आहे. तर प्रत्येक गृहिणीसाठी ही युजफुल आहे. तर हे जे डबे आहेत ना प्लास्टिकचे आहेत आणि दोनशे रुपयाला मला सहा पीस भेटलेत. तर मी स्वतःहून सांगते की ह्याची क्वालिटी खरंच खूप म्हणजे खूप छान आहे आणि जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की घ्या, ऑनलाईन तुम्हाला सहज भेटून जाईल आणि खूप स्वस्तात मला भेटलेत आणि क्वालिटीसुद्धा खरंच खूप छान आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना मी मसाल्याचे पॅकेट किंवा सूपचे पॅकेट किंवा दुसरं काय असतं ते ठेवणार आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही टॅमॅटो म्हणा, बीट म्हणा, गाजर म्हणा, काही ठेवू शकता, जे तुम्हाला आवडेल ते ठेवू शकता. आणि ह्याने काय होतं, आपल्या फ्रीजमध्ये स्पेस पण राहतो आणि फ्रीज पण आपलं खूप छान दिसतं आणि क्लीन दिसतं. तर मी अजून पण दुसरे डबे मागवले, तर ते डबे ना पॅक असतात. मग त्याच्यामध्ये ना मी कोथिंबीर म्हणा किंवा दुसरी भाजी असतात ना, मेथी, शेपूची भाजी सगळी नीट करून मी त्यामध्ये ठेवू शकते पॅक करून. पण तो पार्सल अजून आलेला नाही. मग जेव्हा ती डबे येतील ना मग त्याचं पण मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल. तर त्यामध्ये ना आपल्याला भाजी वगैरे असं ठेवता येते आणि पॅक करून ठेवता येईल. तर ही सगळी माझी क्लिनिंग अशी होती फ्रीजची. तर फ्रीज काय जास्त घाण झाला नव्हता, आत्ताच नवीन घेतलेला आहे, जास्त दिवस झाले नाही, तर जास्त घाण नव्हती. मग थोडी वरच्यावर क्लिनिंग करून घेतली आणि हे सगळं डब्यामध्ये ना मी सगळे पॅकेट्स वगैरे ठेवून घेतले. तर मी ना ह्या चॅनलवरती ना आताच व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आहे. ह्याच्या आधी पण मी एक दोन व्हिडिओ टाकलेत आणि मिनी ब्लॉगसुद्धा चार पाच टाकलेत, पण जास्त काही व्ह्यू आले नाहीत. व्ह्यूज येत नाहीत म्हणून डिमोटिवेट कधीच व्हायचं नाही, प्रयत्न करतच राहायचं आणि एक ना एक दिवस आपल्याला आपल्या मेहनतीचं फल नक्कीच भेटतो. तर चॅनल मोनोटाईज करायचं झालं तर मी लगेच चॅनल मोनोटाईज करू शकते, कारण ना आधीचा जो चॅनल आहे ना त्याच्यावरून मला अनुभव भेटला आहे चांगला आणि एक्सपिरियन्ससुद्धा आलेला आहे की चॅनल मोनोटाईजसाठी काय करावं लागतं. तर कसं असतं ना, इमोशनल व्हिडिओ वगैरे जास्त बघतात आणि कॉमेडी व्हिडिओसुद्धा जास्त बघतात लोकं. मग त्याच्यावरून ना मी चॅनल लगेच मोनोटाईज करू शकते. पण मी जी चूक आधी केली होती ना त्या चॅनलवरती, ती चूक आता नाही करणार ह्या चॅनलवरती. तर मी ह्या चॅनलवरती ना फक्त माझं daily routine, travelling blog किंवा मिनी ब्लॉग म्हणा किंवा दुसरे काही ब्लॉग असतात ते सगळं मी ह्या चॅनलवरती टाकणार. तर म्हणतात ना की यश मिळवण्यासाठी ना कधी पण शॉर्टकट काढायचं नसतो, मेहनत करत राहायचं, कष्ट करत राहायचं आणि एक ना एक दिवस मेहनतीचं फळ नक्कीच भेटतो. तर मला पण भरपूर मेहनत करायची आणि खूप म्हणजे खूप कष्ट करावं लागणार आहे, कारण ना मला ना शून्यातून सुरुवात करायची आता आणि खूप मोठं स्वप्न आहे माझं. मला ना माझी स्वतःची एक ओळख करायची आहे. मला पण वाटतं की मला पण लोकांनी, माणसांनी ओळखलं पाहिजे. तर खूप मेहनत करणार आहे मी. तुम्हाला माझे ब्लॉग्स कसे वाटतात नक्की कॉमेंट करून सांगा आणि हे सगळं फक्त तुमच्या सपोर्टमुळे पूर्ण होणार आहे. फ्रेंड्स प्लीज मला सपोर्ट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करून सांगा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का नाही ते पण कॉमेंट करून सांगा. आणि खरं सांगायचं म्हणलं तर माझ्या मिस्टरांचं खरंच खूप म्हणजे खूप जास्त सपोर्ट आहे. तर मी त्यांना म्हणलं की मी ह्या चॅनलवरती माझे ब्लॉग्स वगैरे टाकणार, कारण त्या चॅनलवरती रीच माझ्या ब्लॉग्ससाठी नाही आहे, फक्त कॉमेडी आणि इमोशनल व्हिडिओसाठी आहे त्या चॅनलवरती. तर हे म्हणले की चालते, तुला जसं ठीक वाटेल तसं कर, फक्त तू ज्या चॅनलवरती पहिलं जसे व्हिडिओ टाकत होते दोन तीन सेकंडचे किंवा कॉमेडी, तसे व्हिडिओ इथं टाकू नको, नाही तर ह्या चॅनलची रीच पण तशीच होईल, कॉमेडी व्हिडिओनेच तुझी चॅनलची रीच वाढेल. त्यासाठी तू ब्लॉगच टाक, मिनी ब्लॉग टाकत राहा आणि कधी पण शॉर्टकट वापरू नको असं मला म्हणते. तू मेहनत करत राहा, तुला नक्कीच फळ भेटणार आणि नक्कीच तुला यश मिळणार एक ना एक दिवस. त्यासाठी ह्यांचा मला खूप सपोर्ट आहे आणि तुमचा पण मला खूप सपोर्ट लागणार आहे. प्लीज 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 आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर हा तर होता माझा शनिवारचा सकाळचा रुटीन. तर दररोजचा रुटीन माझा वेगळा असतो जरा, मग ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
बुगुनी बघा बाहेर कसं केलंय.
सगळ्या चपल्या इथं आणून टाकल्यात बाहेर. सायकल तर बघा कुठं टाकली. पिल्लू असं का करतोय? हो ह्या सॉक्स वगैरे सगळं काढलंय तुमच्या शूजमधनं. गाडीचा ऍक्सिडेंट झाला ना? ऍक्सिडेंट झाला तुझ्या गाडीचा? असं का टाकली गाडी मग खाली? पप्पाचा शूज बघते, घाण होईल की तसं. हा घाण होणार नाही ते. सॉरी म्हण, सॉरी म्हण आधी. बुबू सॉरी म्हण, सॉरी. चला आता ठेवू तिथं. आणि इकडे शूज चिरा की मला दे की. तर या फ्रेंड्स पेरू खाण्यासाठी.
काय नाही गोड.
गोड नाही, आंबट लागतंय. दिसतंय किती छान. आणून त्याला एकच फोड द्या बारकी. खा खावा. तुला दात आल्यात? दात दाखव तुझा, तुझं दात दाखव की पिल्लो. तुझे डोळे कुठे आहेत? डोळे डोळे कुठे आहेत तुझं?
मीठ लावून खाय.
डोळे कुठे आहेत, कान कुठे आहे, सगळं सांगतो आता.
त्यानंतर दुपारी काही जास्त भूक नव्हती, मग हे म्हणले खिचडी बनवू आपण तिघांसाठी पण. मग मी खिचडी बनवली. तर आजचा सकाळचा रुटीन तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आणि नेक्स्ट पुढचे मिनी ब्लॉग किंवा daily ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन बी प्रेस करा, जेणे की सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.